भाजपा राष्ट्रीय सचिव Pankaja Munde यांची शिवशक्ती परिक्रमा सध्या सुरू आहे. ज्योतिर्लिंग ठिकाणे आणि महाराष्ट्रातील शक्तिपीठांवर ही शिवशक्ती परिक्रमा जात आहे. ठिकठिकाणी Pankaja Munde देवदर्शन घेण्याबरोबरच जनशक्तीचेही दर्शन घेताना दिसत आहेत. त्याचबरोबर त्यांचे जोरदार स्वागत या शिवशक्ती परिक्रमेत होताना दिसत आहे. आज Pankaja Munde यांनी करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाईचे दर्शन घेतले. त्यानंतर मंदिर परिसरातील कोल्हापुरी साज असलेल्या दुकानांवर फेरफटका मारत या दुकानांवर खरेदीही केली. इतर भाविकांप्रमाणेच Pankaja Munde यांनी दर्शनानंतर मंदिर परिसरातील व्यापारपेठेत फेरफटका मारला आणि आवश्यक त्या वस्तू खरेदी केल्या. कोल्हापुरी दागिन्यांची पाहणी केली. बाजारपेठेत Pankaja Munde यांनी फेरफटका मारल्याने, खरेदी केल्याने मंदिर परिसरातील व्यावसायिकांमध्ये आनंद ओसंडून वाहताना दिसला. अतिशय उत्साहात या व्यावसायिकांनीही Pankaja Munde यांचे जोरदार स्वागत केल्याचे दिसून आले. त्याचबरोबर नवनवीन साजाच्या वस्तू पंकजा मुंडेंना उत्साहाने दाखवल्या. यावेळी Pankaja Munde यांच्यासमवेत मोठ्या संख्येने कार्यकर्ते होते. Pankaja Munde यांनी इतर महिलांप्रमाणेच या ठिकाणी वेगवेगळ्या दागिन्यांची, वेगवेगळ्या साजाची पाहणी केली. हे हवं ते नको अशा पद्धतीचे साधेपणा Pankaja Munde यांनी दाखवला. त्यामुळे व्यावसायिकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला.